नमस्कार, आपण पाहत आहात गुन्हेगारी विश्व. काही पुरुष व स्त्रिया कोणत्या ना कोणत्या कारणाने, समजा ऑफिस कामकाजामुळे अथवा खेडेगावामध्ये शेतीच्या कामानिमित्ताने रोज जर एकत्रित काम करत असले की त्यांच्यामध्ये जास्तीची जवळीक निर्माण होते. कालांतराने ही जवळीक त्या दोघांना एकमेकांची ओढ निर्माण करते. मग आपल्या घरच्या लोकांना जर आपल्याबद्दल काय समजले तर काय होईल व त्याचे परिणाम काय होतील याची कुठलीही भय व भीती वाटत नाही. ते बिनधास्तपणे वागू लागतात. मग त्यांचे हे वागणे गैर असते, अनैतिक असते, याचे परिणाम भोगावेच लागतात. अनैतिक संबंधातून काही क्षण सुख मिळत असले तरी आयुष्यभर दुःखाच्या दलदलीत रुतून बसण्याची वेळ येते. लोणी काळभोर पोलीस स्टेशन हद्दीतील रायवाडी रोड वडाळे वस्ती या भागात रवींद्र काशीनाथ काळभोर हा त्याच्या परिवारासह राहत होता. त्याची पत्नी शोभा वय वर्ष 42 तसेच एक 21 वर्षाची मुलगी, 18 वर्षाचा मुलगा असा हा परिवार होता. हा शेतकरी परिवार होता. खाऊन पिऊन सुखी असा हा परिवार. रवींद्र शेती करायचा, भाजीपाला पिकवायचा, ती भाजी बाजारात नेऊन विकायचा. त्यातून मिळणाऱ्या पैशातून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत असे. खेडेगावामध्ये एकमेकांच्या शेतामध्ये महिला कामासाठी येत जात असतात. त्या कामाला वारंगुळा असे म्हणतात. शोभाही याच परिसरात राहणाऱ्या महिलेशी असाच वारंगुळा असायचा. कधीकधी या दोन्ही महिला भाजीपाला विक्रीसाठी घेऊन नजीकच्या भागात जात असायच्या. या दोघी महिलांमुळे दोन्ही कुटुंबातील मंडळी एकत्र येत असायची. रवींद्र काळभोर आणि गोरख काळभोर यांच्या घरात घरोक्याचे संबंध निर्माण झाले होते. जवळीक वाढल्यामुळे एकमेकांवरील विश्वासही वाढला होता. बहुतेकदा शोभा आणि गोरखची बायको अशा दोघी बाजारात भाजी विकण्यासाठी जात असत, तर कधीकधी गोरखच्या बायकोऐवजी गोरखच बाजारात जात असे. तेव्हा शोभा त्याच्यासोबत जाऊ लागली. यामध्ये कोणाला काही गैर वाटण्यासारखे नव्हते, पण ते दोघे मात्र वाहवत गेले. सतत ते दोघे एकत्र ये जा करू लागल्याने त्यांच्यातील जवळीक वाढत गेली. वास्तविक दोघांवरही त्यांच्या घरच्यांचा व जोडीदारांचा विश्वास होता, पण त्या दोघांनी मात्र त्या विश्वासाला तडा दिला. दोघे एकत्र असल्याने त्यांच्यात सूत जुळले. त्यांच्या बोलण्याने व स्पर्शाने ती सुखावली. तिचा पाय घसरला. तो संधी साधण्यासाठी टपूनच बसला होता. त्याने तिचा जाळ्यात ओढले आणि तिच्या शरीराचा भोग घेतला. दोघात अनैतिक संबंध सुरू झाले. ते बाहेर गेले की संबंध ठेवत असत. जोपर्यंत शेजाऱ्याचे नाते होते तोपर्यंत वागणे आता बदलले होते, कारण दोघे आता प्रेमिक होते, जणू नवरा बायकोच होते. यामुळे दोघांच्याही वागण्यात बदल झाला होता. हा बदल हळूहळू लोकांच्या लक्षात येऊ लागला. गेले साधारण 8-9 वर्षापासून त्या दोघात संबंध होते. ही गोष्ट शोभाच्या पतीला म्हणजे रवींद्रला कळली. तसा तो चिडला. आधीच तो रोज दारू पिऊन आला की शोभाला शिव्या देत असायचा. त्यातच आता शोभाचे परपुरुषाचे संबंध आहेत हे कळल्यानंतर त्याचा राग जास्तच वाढला. तो आता तिला जास्तच त्रास देऊ लागला. दुसरीकडे आधी संसार व मुले यांच्याकडे बघून त्रास सोसणाऱ्या शोभाला आता तो त्रास सहन होईना, कारण तिला बाहेर नेऊन मनसोक्त शरीर सुख देणारा गोरख भेटला असल्यामुळे पती नसेल तर गोरखसोबत मजेत राहता येईल असे त्याला वाटू लागले. त्यामुळे ती गोरखला एकांतात भेटली की म्हणायची, तू रवींद्रचा काहीतरी बंदोबस्त कर, कारण रवींद्र हा आमच्या दोघांच्या संसारात फार मोठा अडसर झाला आहे. तिचे बोलणे गोरखलाही पटत होते, कारण तो पूर्णपणे तिच्या अधीन झाला होता. तिच्या देहासाठी तो काहीही करण्यास तयार होता. तिलाही तोच हवा होता. त्यामुळे ते दोघे आता रवींद्रचा काटा काढण्यासाठी प्लॅन करू लागले. ते संधी शोधत होते. साधारणपणे 8 दिवसापूर्वी शोभाबरोबर रवींद्रने शिवीगाळ करून भांडणे काढली होती. त्यामुळे शोभा आपल्या दोन्ही मुलांना घेऊन आपल्या माहेरी येऊर येथे गेली होती. ती गेली असली तरी ती फोनवर सतत गोरखशी संपर्क करत होती. ती माहेरी गेल्याने गोरखही हवालदिल झाला होता, कारण त्याला शरीर सुख मिळत नसल्यामुळे तो तिला परत बोलावत होता. तेव्हा ती म्हणायची की आधी रवींद्रचा अडसर बाजूला कर, मी तुझीच आहे. गोरखही टपूनच होता. 31 मार्चच्या दिवशी त्याचा काठा काढायचा असे त्या दोघांनी ठरवले. रवींद्र रात्री दारूच्या नशेत पलंगावर झोपला होता. तेव्हा दबक्या पावलांनी येऊन गोरखने झोपलेल्या रवींद्रवर खोऱ्याच्या दांड्याने सपासप वार केले. रवींद्रला जाग येण्याआधीच त्याचा जीव गेला होता. त्याच्या शरीरातून बराच रक्तस्राव झाला. त्याची हालचाल मंदावल्यानंतर तसा गोरख तिथून निसटला. दिनांक 1 एप्रिल 2025चा दिवस होता. या दिवशी लोणी काळभोर पोलीस स्टेशन, पुणे शहर या पोलीस स्टेशनला पुणे शहर नियंत्रण कक्ष येथून कळवण्यात आले की लोणी काळभोर पोलीस स्टेशन हद्दीमधील रायवाडी रोड, वडाळे वस्ती या ठिकाणी एक इसम जखमी व बेशुद्ध अवस्थेत पडला आहे. याबाबत कॉल आला आहे. नक्की काय प्रकार आहे याची माहिती घ्या. त्यावेळी लोणी काळभोर पोलीस स्टेशन रात ड्युटीचे अंमलदार असणाऱ्या अधिकाऱ्यांनी तात्काळ आपले वरिष्ठ अधिकारी यांना कळवले. तोपर्यंत तिथे उपस्थित असलेले इतर अधिकारी, नाईट ड्युटीचे कर्मचारी तिथे पोहोचले होते. काही वेळातच वरिष्ठ पोलीस निरीक्षक हे आपले सहकारी व अधिकारी यांनाही घेऊन घटनास्थळाकडे रवाना झाले. पोलिसांनी त्या इसमाची चौकशी केली असता, पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता त्यांना त्या इसमाचा मृत्यू झाला असल्याचे समजले. त्यांनी त्या इसमाचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. त्या इसमाची ओळख पटली. त्याचे नाव रवींद्र असे होते हे त्यांना समजले. त्यावेळी त्यांनी त्याच्या घरच्यांना कॉल करून या घटनेची माहिती दिली. पोस्टमार्टम रिपोर्टनुसार त्याचा मृत्यू हा डोक्यात वार झाल्यामुळे झाला होता. हा घातपात असल्याचे पोलिसांना कळताच त्यांनी त्याची पत्नी शोभा हिच्यावर बारीक नजर ठेवायचे ठरवले आणि साध्या वेशातील पोलीस शोभाचा माग घेऊ लागले. त्यावेळी अचानक काही दिवसांनी शोभा आपला प्रियकर गोरखला भेटण्यासाठी एका लॉजवर गेले असताना साध्या वेशातील पोलिसांनी रंगेहात शोभा व गोरख यांना पकडले आणि शोभाला खाकी वर्दी दाखवली असता रवींद्र, गोरख आणि शोभाने आपला गुन्हा कबूल केला.